गणपती उत्सव व ईद-ए-मिलाद उत्सवाच्या अनुषंगानं शिरपूर शहरातील हिंदू व मुस्लिम धर्माचे प्रतिष्ठित नागरिक तसेच जय माता दी सांस्कृतिक गणेश मंडळ कुंभारटेक येथील पदाधिकारी यांची पोलीस स्टेशनला बैठक घेण्यात आली होती. सदर बैठकीत कुंभारटेक येथील गणेश मंडळानं दहाव्या दिवशी विसर्जन मिरवणूक दरम्यान मदिना मोहल्ला इथं कुणीही फटाके फोडणार नाही, मुस्लिम मोहल्ल्यात गुलाल उधळणार नाही, आक्षेपार्ह गाणं वाजवणार नाही व ईद मिलादच्या सणाच्या मिरवणुकीत वेळी मुस्लिम समाजाच्या मुलांनी कुंभारटेक इथं मंदिराजवळ फटाके फोडणार नाही, आक्षेपार्ह गाणे वाजवणार नाहीत याबाबत पोलीस प्रशासनातर्फे आवाहन करण्यात आले. मीटिंग दरम्यान सदर आवाहनाला हिंदू व मुस्लिम धर्माच्या प्रतिष्ठित नागरिकांनी व कुंभारटेक येथील गणेश मंडळांनी प्रतिसाद देऊन मान्य केले. गणपती उत्सव व ईद मिलादुन्नबीच्या अनुषंगानं कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगानं कुंभारटेक मिरवणूक मार्गावर ड्रोनद्वारे पाहणी करून पुढे प्रशासनातील सर्व अधिकारी, S D P O Shirpur, तहसीलदार, पोलीस निरीक्षक, मुख्याधिकारी तसेच शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे गोपनीय अंमलदार यांनी महादेव मंदिर तापी घाट सावळदे इथं भेट देऊन सदर ठिकाणची पाहणी केली. तसेच जनतेस आवाहन केले की नरडाणा, सोनगीर, शिंदखेडा, धुळे येथून तापी नदी सावळदेकडे विसर्जनासाठी येणाऱ्या गणपती मंडळासाठी महादेव मंदिर तापी घाट सावळदे गावात विसर्जनासाठी योग्य ती व्यवस्था करण्यात आली आहे. तरी सदर मंडळांनी तापी पुलावरून गणपती विसर्जन न करता तापी घाट सावळदे गावातून विसर्जनासाठी जावे, जेणेकरून तापी पुलावर वाहतूक विस्कळीत न होता अपघातही होण्याची शक्यता राहणार नाही.